परळी तालुक्यातील धर्मापुरी जवळ विजेचे पोल घेऊन जाणारा ट्रॅक्टर पलटी, दोन मजुरांचा मृत्यू. परळी तालुक्यातील धर्मापुरी जवळ विजेचे पोल घेऊन जाणारा ट्रॅक्टर पलटी होऊन दोन मजुरांचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 16 एप्रिल रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. धर्मापुरीहून भोजनकवाडीकडे विजेचे पोल घेऊन जाणारे ट्रॅक्टर पलटी झाल्याने दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला, तर तिघे जण गंभीर जखमी झाले. मयत दोन्ही मजूर भोजनकवडी येथील असून ही दुर्घटना मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेमुळे भोजनकवाडी गावावर शोककळा पसरली आहे. घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की मंगळवार दिनांक 16 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास.